नमस्कार मंडळी, पालघर तालुक्यातील प्रसिद्ध धमालदार पास्थळ महोत्सव यावर्षी पुन्हा एकदा आपल्याला आनंद देण्यासाठी सज्ज झाला आहे. हा महोत्सव जाणता राजा फाउंडेशनच्या वतीने आयोजित केला जातो. तसेच यावर्षीचा पास्थळ महोत्सव अठ्ठावीस व एकोणतीस डिसेंबरला दरवर्षीप्रमाणे आंबटगोड मैदानावर होणार आहे. गेल्या दोन वर्षाप्रमाणे यावर्षी हा महोत्सव अधिक धमालदार व रंगीबेरंगी होणार आहे. या दोन दिवसाच्या उत्सवात आपणास विविध प्रकारचे मनोरंजक पाहण्याची संधी मिळणार आहे. यावर्षी महोत्सवात kids zone, food stall, sports game, चित्रकला व रांगोळी स्पर्धा, तसेच रील मेकिंग कॉम्पिटिशन आणि वसईचे फेमस असे रिदम बीट्स ऑर्केस्ट्रा असे विविध मनोरंजक कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आपल्या मित्रमैत्रीण परिवारासोबत येऊन ह्या महोत्सवाचा आनंद घ्या. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा लॉटरीचे तिकीट काढण्याची संधी मिळेल. तसेच स्टॉल बुकिंग सुद्धा सुरू आहे. तुम्हाला जर कोणत्या व्यवसायाचे स्टॉल टाकायचे असतील तर ते खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करून आपला स्टॉल बुक करू शकता. धन्यवाद.